विलोभनीय सौंदर्यानं विनटन विनटलेलं त्यांचं जीवन एक समृद्ध वारसा तो महानुभाव पंथीय तत्वज्ञानाचा, आचाराचा, विचाराचा त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी प्रत्येक क्षणोक्षणी उतरवलेला होता. आणि म्हणून आपल्याला आज हे दृश्य पाहायला मिळतं की आज संस्कारहीन समाज वाढत चाललेला असताना त्या संस्काराला सातत्याने टिकून ठेवण्याचं कार्य त्या मातेने केलं. आणि म्हणून आई शब्दाचा अर्थच आहे आत्मा आणि ईश्वर यांची ओळख करून देणारा प्लॅटफॉर्म म्हणजे आई आहे. आई आई नसती तर आपल्याला ईश्वराची ओळख झाली असती का? म्हणून ईश्वराची ओळख करून देणारा तो प्लॅटफॉर्म आहे. आणि म्हणून अत्यंत महत्वाचं आईचं महत्व आहे. त्या माऊलीमुळे या सर्व परिवारांना तो धर्मसंस्कार समजला, वाढवला. आईचा माझा जो योग आला, आदरणीय कैवल्यवासी मोठे नागराज बाबा यांच्या सहवासामध्ये आम्ही डावरे नाईकडे यायचो आणि त्यामुळे त्यांचा सहवास वाढत गेला. बाळासाहेबांकडे आमचं येणं असायचं, भाऊकडे पुण्याकडे जाणं असायचं. आणि म्हणून तो आईचा जो संस्कार त्यांच्या तो सुद्धा मुलांवरच केला असं नाही, त्या सुनांवर सुद्धा धर्मसंस्कार ही महत्वाची शिदोरी आहे. तुम्ही जीवनामध्ये काय केलं त्याला महत्व नाही. आणि म्हणून Mahanubhav Panth जो आहे हे माणसाला सेवा व्रताची दिशा देते. दास्य सेवा ही मुक्तिदायिनी साधन आहे. चौ साधनाचा दास्य करणं हे अत्यंत महत्वाचं आहे, हे शिकवल्या जातं. आणि म्हणून चौ साधनाच्या सेवेमध्ये आमचे मानुक म्हणजे मालुंजकर परिवार जो आहे त्या ठिकाणी उद्धवराव असतील, सारंगधरराव असतील, संजय बुवा असेल, बाळाबुवा बाळासाहेब असतील, त्याचबरोबर आमच्या सत्यभामाबाई डावरे असतील, त्यानंतर मुटकुळेताई असतील, या सर्व परिवाराने त्या धर्मसंस्काराला वाढवलेलं आहे. तो धर्मसंस्कार अत्यंत त्यांनी जोपासलेला आहे. आणि एवढंच नव्हे, आईने अनुसरण सुद्धा घेतलेलं आहे. कारण पन्नाशी नंतर शब्द लागतो वन, हळूच मन विषयातून मन काढा, परमेश्वर नाम गाजवा नाका, तरच तुकेन यमपुरीचा नाका. यमपुरीचा नाका तुकाचा असेल तर आम्हाला परमेश्वराचं नाव गाजवा लागेल. आणि त्याप्रमाणे पन्नाशी नंतर शब्द येतो वन, आणि बावन्न वन शब्द येतो. म्हणजे आपलं मन या हळूहळू या प्रपंचाच्या लोडपडीमधून निघून वनाकडे गेलं पाहिजे. पण माणसाचा स्वभाव फार चिवट आहे. त्याला असं वाटतं माझ्या अनुभवाचा लेकरांना जास्त फायदा व्हावा म्हणून त्याची वणवण सुरू होते. आणि त्याची वणवण सुरू झाली तर पोरांची बनवण सुरू होते. आणि पोराची बनवण सुरू झाली तर तो काय करतो, बनवण करतो, हे ऐकत नाही तो ऐकत. आणि म्हणून करता खऱ्या अर्थाने आमच्या जीवनात आम्हाला रहस्य जर समजायचं असेल तर आम्हाला परमेश्वराच्या तत्व तत्वाची जाणीव झाली पाहिजे. आणि ती जाणीव त्या आईंना झाली होती, त्यांनी अनुसरल्या होती. नाव किती भारी होती, महत्वाचं औसा. स्वामींच्या भक्ती मार्गामध्ये एक औसा नावाची भक्त आली आणि त्या भक्त बाईला स्वामींनी विचारलं, बाई काही व्हावे तुम्हाला काय पाहिजे मागा. ती म्हणजे देवा मी काय मागणार, तुम्ही द्या. आणि म्हणजे द्यायचंच असेल तर काय द्या, श्यामल गौरवर्ण मूर्ती मी देखतीची असाव्या. श्यामल रंगाचा कृष्ण आणि गौरवर्ण असणारे सर्वज्ञ यांच्या मूर्ती मी पाहतच असाव्या. आणि स्वामींनी त्यांना अभय दिला, पहाल बाई. आणि अशा प्रकारच्या त्या अभयवरती झाल्या त्या औसा, त्या औसाबाई अनुसयाबाई आज ह्या महानुभाव पंथामध्ये एक आदर्श असं व्यक्तिमत्व झालं. लावरीबाईंचा मला फोन आला, आई गेले बाबा, तुम्ही त्या दिवशी आला पाहिजे, मी काल नागपूरला होतो, म्हणून नाही मी जरूर येणार आहोत. आपल्या सर्व परिवाराची भेट होईल. आपल्या मालुंजकर परिवार, लावरे परिवार, या आमच्या गोटपले परिवार आणि त्यांचा आपलेष्ट परिवार या सर्वांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. अखिल भारतीय महानुभाव परिषदेचा कार्याध्यक्ष या नात्याने अखिल भारतीय महानुभाव परिषदेच्या वतीने, धुळे आश्रमच्या वतीने, साळकर परंपरेच्या वतीने आमच्या मातोश्री आईंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जय.